नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज अशी शेतामध्ये छान अशी पात न्यायला मी आलेली. तर पातीच्या खाली बघा, ही जी छोटी छोटी दिसते ना, ही चिगळेची भाजी. याची पण रेसिपी मी कधीतरी दाखवून, एकदम आयुर्वेदिक आणि चवीला पण छान अशी भाजी आहे. पारंपरिक भाजी बघा, ही शेतामध्येच भेटते, म्हणजे रानभाजीच आहे. आणि कांद्याची पात घ्यायची आता. सध्या तर कांद्याचे दिवस नाहीत, सीझनच नाही कांद्याच्या पातीचा. पण जो कांदा केला होता ना गेल्या वर्षी, तर शेतामध्ये असं छोटे छोटे कांदे तसेच राहतात ना, मग ते राहिलेल्या कांद्यांना छान अशी पात फुटते. तर चला आता त्याची मी खुडून खुडून मस्त अशी कोवळी कोवळी पात घेतलेली. बघा मस्त सगळीकडे तसलीच भाजी, गवतच झाले त्या भाजीचं. तर छान अशी पात हिरवीगार कोवळी कोवळी मी खुडून घेतलेली आता शेतातून. आता घरी जाऊन व्यवस्थित त्याला नीट करून स्वच्छ करायची, चिरायची. जास्त बारीक चिरायची गरज नाही, कारण पात एकदम कोवळी. दोन दोन तीन तीन कांद्यामधून पाती फुटलेल्या आहेत त्या, आणि तशीच आणलेली मी ती काढून. त्याला स्वच्छ धुवून घ्यायची मस्त चिरून. कोवळी पात असल्यामुळं त्याला शिजवताना पण पाणी जास्त सुटतं. मग धुवून व्यवस्थित त्याला एका भांड्यामध्ये निथळायला ठेवायचं, सगळं पाणी त्यातून निघून गेलं पाहिजे. बघा छान निथळून घेतलेली मी पात. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कढईमध्ये छान असं तेल गरम करायचं. तेलामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान तळला की त्यामध्ये हिरवी मिरची बारीक केलेली टाकून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा लाल तिखट म्हणजे चटणी वापरू शकता पातीसाठी. छान अशी पातीची भाजी होती बघा, एकदम आवडीची भाजी आमच्या सगळ्यांनाच आवडते पात. पण सध्या मिळत नाही, आता त्याचा सीझन नाही. पण जी जुनी उगवलेली पात असल्यामुळं ती खायला काय नाही, व्यवस्थित असते शेतातली. आणि गावरान अगदी बिन औषध वगैरे त्याला मारलेलं नाही, काय नाही. त्यात पात टाकून घ्यायची. पात ही दिसायला जरी जास्त दिसत असली तरी त्याची भाजी एकदम शिजून कमी होते. बघा मी कढई भरून सगळी व्यवस्थित पात त्यात टाकली आणि झाकून ठेवायचं थोडा वेळ. झाकल्यानंतर काय होतं, जी पात अशी खाली सगळी चोपली जाते. बघा आता मस्त पात खाली बसलेली सगळी, त्याला छान पाणी सुटायला लागलेले. तर मस्त परतून हलवून घ्यायची एक दोन वेळा. तर त्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट टाकायचा. कुणाला आवडत असल्यास डाळ पण टाकू शकता, पण पात एकदम कोवळी असल्यामुळे मी ह्या डाळ वापरणार नाही. कुठलीही डाळ आवडीप्रमाणे वापरू शकता. कोवळ्या पातीला जास्त पाणी सुटतं, बघा किती पाणी त्याला सुटलेले. आता हे पाणी आटेपर्यंत व्यवस्थित हलवून परतून घ्यायचं. मीठ मी त्या मिरचीमध्येच बारीक केलं होतं, त्यामुळे वरून काय मीठ टाकणार नाही. छान अशी आपली पात तयार झालेली बघा कांद्याची, एकदम गावरान झटपट. तर या सगळे जेवायला कांद्याची पात, गरम गरम भाकरी, राईस, वाटाण्याची भाजी असा आजचा बेत आहे. जर असेच व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असतील, अशा रेसिपी पाहायला आवडत असतील, असे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.